नमस्कार, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या एक्झाम अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. anganwadi मुख्य सेविकेचे हा तिसरा पेपर आहे आतापर्यंतचा. तर आज आपण बावीस फेब्रुवारी शिफ्ट नंबर दोन याचं अनालिसिस जे आहे तर ते बघणार आहोत. तर आपल्याकडे संपूर्ण प्रश्न आलेले आहेत, तर ते संपूर्ण प्रश्न जे आहेत तर ते बघणार आहोत. सगळ्यात आधी मराठीवर जे आहेत तर ते दहा प्रश्न आलेले होते. आपल्याला माहिती आहे की पाच प्रश्न एका सेक्शनला म्हणजे ए ला आणि पाच प्रश्न हे विचारले जातात सेक्शन बी ला. तर हे ए बी प्रमाणे जे आहे तर ते विचारलं जातं. बघा याच्यामध्ये उतारा हा विचारलेला होता आणि या उतार्यावर तीन प्रश्न होते, डायरेक्टली उतार्यावरच तीन प्रश्न होते. पुढे समानार्थी शब्द इथं विचारलेले होते, समानार्थीवर I think दोन एक प्रश्न होते. पुढे विरुद्धार्थी शब्द पण होते, विरुद्धार्थी शब्द जे आहेत तर ते विचारले होते. हितावह हा एक प्रश्न विचारलेला होता, हितावह नावाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. त्याच्यानंतर संयुक्त वाक्य याच्यावर प्रश्न होता, संयुक्त वाक्य. पुढे निसंतांचा अर्थ विचारलेला होता, निसंतांचा अर्थ इथं विचारलेला होता. पुढे मराठीची बोली भाषा कोणती, मराठीची बोली भाषा याच्यावर जो आहे तर तो प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतो. पुन्हा वाक्यप्रचार देखील यांनी विचारलेला होता, जमीन आसमानचा फरक, जमीन आसमानचा फरक हा जो आहे तर तो इथं विचारण्यात आलेला होता. बघा उतार्यावर तीन प्रश्न, समानार्थीवर जवळपास दोन एक प्रश्न आलेले होते, विरुद्धार्थीवर हितावह विरुद्धार्थी, संयुक्त वाक्य विचारलेलं होतं, निसंतांचा अर्थ विचारलेला होता. पुढे मराठीची बोलीभाषा, वाक्यप्रचार, जमीन आसमानचा फरक हे इथं जे आहे तर ते विचारलेलं होतं. पुढे इंग्लिश मधल्या काही गोष्टी पाहूया. इंग्लिशमध्ये उतारा होता, पॅराजंबल, सिनॉनिम्स, अँटॉनिम्स यांच्यावर जो आहे तर तो प्रश्न होता. फ्रुगलचा अपोजिट वर्ड्स म्हणजे अँटॉनिम्स जो आहे तर तो त्यांनी इथं विचारलेला होता, हे आपल्याला इथं दिसतं. पुढे गणित बुद्धिमत्तेमध्ये लक्षात ठेवा, गणितावर जवळपास सात ते आठ प्रश्न येत आहेत आणि तेच बुद्धिमत्तेवर बारा ते तेरा प्रश्न या सेक्शनवर येत आहेत. म्हणजे बुद्धिमत्तेवर भर आहे, पण गणितावर देखील चांगले प्रश्न इथं जे आहेत तर ते विचारले जात आहेत. बघा, गणितामध्ये जर प्रश्न पाहिले तर सरासरीवर प्रश्न होता. मेन नातेसंबंधावर खूप अवघड प्रश्न विचारले जात आहेत की ए हा बीचा आहे, जे बीचा हा लागतो ते संबंध आहे, तर ते थोडेसे अवघड उदाहरणं इथं आपण म्हणू शकतो त्यांना. बोट प्रवाह याच्यावर प्रश्न होता. बोट व प्रवाह, बोट व प्रवाह, गुणोत्तर प्रमाण, वयवारी, अंकमालिका, अक्षरमालिका यांच्यावर जे आहेत तर ते प्रश्न आपल्याला इथं जे आहेत तर ते बघायला मिळतात. हे संपूर्ण टॉपिक. आता आपण जीकेचे जे काही प्रश्न आहेत तर ते आता आपण इथं बघणार आहोत. बघा, मुंबई भिक्षा अधिनियमवर प्रश्न होता, सकाळच्या शिपला पण प्रश्न होता याच्यावर. मुंबई भिक्षा अधिनियम याच्यावर प्रश्न विचारला जात आहे. दुसरा, शेतातून जाणाऱ्या रस्त्याला काय म्हणतात? पानद रस्ता वगैरे असे जे आहे तर ते त्याला म्हटलं जातं. काळी कापसाची मृदा याच्यावर प्रश्न होता. काळी कापसाची मृदा याच्यावर आपल्याला प्रश्न पाहायला मिळतो. पुढे मुलींची पहिली शाळा सुरू करणारी महिला समाजसुधारक विचारते. पहिली महिला समाजसुधारक तिने पहिली शाळा सुरू केली होती, तर त्या एकमेव आहेत सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले आपल्याला इथं बघायला मिळतात. पुन्हा समृद्धी महामार्ग किती जिल्ह्यातून जातो त्याच्यावर एक प्रश्न होता. जवळपास दहा एक जिल्ह्यातून जातो आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे चौदा एक जिल्ह्यातून पण आपल्याला जाताना दिसतो. पुढे करंट अफेअर्समध्ये स्क्वॉश वर्ल्ड कप विषयी विचारलं होतं इथं.
स्क्वॉश वर्ल्ड कप याच्यावर जो आहे तर तो प्रश्न आपल्याला इथं बघावयास मिळतो. पुढचं सात, खनिज संपत्ती, महाराष्ट्रातील खनिज संपत्ती यांच्यावर प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. पुढचं आहे शहरी पंचायत राज म्हणजे नगरपालिका, नगर ज्याला म्हणतो, याच्यावर प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. याच्यासाठी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती होती आपल्या संविधानात. नागपूर अधिवेशन कशाशी संबंधित होतं किंवा कधी झालेलं होतं? I think एकोणावीसशे वीस मध्ये झालेलं होतं. पी आनंद चार्लू काहीतरी कोणीतरी असेल ते, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली हे झालेलं होतं. स्थानिक स्वराज्य संस्थेत न्यायालयीन हस्तक्षेप रोखणारे कलम, याच्यासाठी तुम्हाला काय करायचे, पंचायत राजवर प्रश्न विचारले जातात जे कलम दोनशे त्रेचाळीस आहे, मग त्याच्यामध्ये ए बी सी डी जे काही असेल तर ते तुम्ही वाचून ठेवा, तुम्हाला त्याचा नक्कीच जो आहे तर तो फायदा होईल. I C D S वर काही प्रश्न विचारले ते I C D S अंतर्गत किती सेवा दिल्या जातात? I C D S अंतर्गत किती सेवा ज्या आहेत दिल्या जातात? जवळपास सहा एक सेवा ज्या आहेत तर त्या दिल्या जातात. बेटी बचाओ बेटी पढाओ योजने सुरुवात कोठून झाली? तेच या योजनेला जे आहे ना दहा वर्ष कंप्लीट झाले, म्हणून हे याच्यावर प्रश्न होता. बावीस जानेवारी दोन हजार पंधरालाही सुरू करण्यात आली पानिपत हरियाणा इथून, माननीय पी एम नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यांच्या हस्ते जे आहे तर ते सुरू करण्यात आलेलं होतं. तर याला नुकतेच दहा वर्ष कंप्लीट झालेले आहेत, म्हणून पण या योजनेवर प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. मनोधैर्य योजना, चार, स्वाधार गृह योजना. I C D S मध्ये केंद्र राज्य यांची भागीदारी किती असते, यांचे योगदान ते साठ चाळीस असते. हे नॉर्मल राज्यांसाठी. या राज्यांना विशेष राज्याचा दर्जा प्राप्त आहे त्यांच्यासाठी असते हे नव्वद आणि दहा. विशेष राज्य म्हणजे सगळे ईशान्येकडील राज्य, हिमालयांकडील राज्य, म्हणून आंध्र प्रदेश, बिहार असे राज्य मागणी करतात की आम्हाला विशेष राज्याचा दर्जा द्या, कारण की त्यांना माहिती आहे एकदा विशेष राज्याचा दर्जा भेटला तर त्यांना योजनेत जवळपास नव्वद टक्के निधी केंद्र सरकार देईल. आता जो त्यांना साठ टक्केच भेटतोय तर तो पुढे भविष्यात किती होऊन जाईल, नव्वद टक्के होऊन जाणार आहे. पोषण अभियान टू पॉईंट वर प्रश्न होता. सक्षम anganwadi, फिरती anganwadi या सर्वांवर प्रश्न पाहायला मिळतो. संगणकामध्ये तेच इनपुट आउटपुट डिव्हाइस याच्यावरच जे आहेत तर ते प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतात. अशा पद्धतीने दुसऱ्या शीटमधील आलेले जे मेमरी बेस प्रश्न होते तर ते आपण बऱ्यापैकी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला सर्व एक्झाम अनालिसिस विषयी माहिती जी आहे तर ती मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटू या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.